हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे धैर्यशील माने यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ठराविक नेत्यांच्या भेटी घेतल्या त्यांना आमचा विसर पडला आहे की काय जर त्यांना आमची गरज नसेल तर ला या निवडणुकीत त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा मयूर उद्योग समूहाचे प्रमुख व भाजपा नेते डॉ संजय पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला यावेळी डॉक्टर संजय दादा म्हणाले की भाजपच्या वतीनं या मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होतो या मतदारसंघाचा दौरा केलाय या मतदारसंघात मी निवडणूक लढवली आहे एकोणीस लाख मतदारांपैकी नऊ लाख मतदार मराठा समाजाचे आहेत याची सविस्तर माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितली आहे केंद्रीय मंत्री अमित शहा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रकांत पाटील यांच्याकडे माझं नाव आघाडीवर होतं मात्र ही जागा शिंदे गटाला दिली आहे मात्र उमेदवारी अधिकृत जाहीर होताच या मतदारसंघातील अनेक नेते मंडळींच्या धैर्यशील माने यांनी भेटी घेतल्या मात्र माझी भेट घ्यावी असं वाटले नसल्याची खंत डॉक्टर पाटील यांनी यावेळी व्यक्त केली मी अडचणीत होतो तेव्हा मदतीसाठी कुणीही पुढे आलं नाही उलट अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला मी माझ्या हिमतीवर अडचणींवर कुरुंदवाडून संदीपूळ हातकण लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये गेल्या दोन तीन महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार उमेदवारी मिळावी यासाठी प्रचंड प्रयत्न झाले भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आणि संजय पाटील प्रेमी या सगळ्यांनी जेवाच रान करून या सगळ्या लढाईमध्ये मला उमेदवारी मिळावी आणि आपला हक्काचा खासदार व्हावा यासाठी अतिशय जोरदार प्रयत्न केले इव्हन आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा बावनकुळे साहेब दादा या सगळ्यांनी सुद्धा हे नाव लावून धरलं की या, या संदर्भामध्ये संजय पाटलांना उमेदवारी मिळावी पण कर्मधून संघानं मान्य एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब यांच्या आग्रहामुळे ही उमेदवारी शिवसेनेला दिलेली आहे आणि त्यामुळं एक निराशा थोडीशी आमच्या मनामध्ये आहे पण मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता या सगळ्या भूमिका मनात घेऊन पुढे चाललोय पण एक खंत अशी असते की या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार उत्सुक होतो उमेदवार झाला असतो निश्चितपणे विजय आणला असता कारण एकोणीस लाख मतदानापैकी साडे नऊ लाख मतदान मराठा समाजाचा आहे साडेतीन लाख मतदान हे पाटील खानदानाचं आहे पाटील आडनावाचा आहे आणि या सगळ्या सहा तालुक्यामध्ये माझा संपर्क माझे कार्यकर्ते ही सगळी मंडळी असल्यामुळे निश्चितपणे विजय आला असता अशी उमेदवार असताना सुद्धा अद्यापही कुणाचाही संपर्क माझ्या पण आलेला नाही आहे इवन शिवसेनेकडून आलेला नाही आहे इव्हन भारतीय जनता पार्टी आलेलं नाहीये भारतीय जनता पार्टी पार्टीचा उमेदवार नसल्यामुळे बहुधा आलेलं नसेल पण होतं शिवसेनेने शिवसेनेनं घरी येऊन भेटून जाणं चर्चा करणं पुढचं नियोजन करणं काय करायला पाहिजे आमचे विचार ऐकणं त्यांचे विचार सांगणं या गोष्टी सगळं होणं गरजेचं होतं पण अद्याप झालेलं नाहीये बहुधा ते सुद्धा त्यांच्या निवडणुकीच्या गडबडीमध्ये प्रचारा गडबडी असतील झालं नसेल पण आज मी कार्यकर्त्यांची बैठक बोलल्या जेणेकरून गेल्या तीन महिन्यामध्ये जे काय घडलं का ते सगळ्या कार्यकर्त्यांना सांगावं त्यांची मतं ऐकून घ्यावी जेणेकरून उद्याच्या भविष्य काळामध्ये जात असताना परत मन मत ही जुळवून घेऊन कार्यकर्त्याला जावं ही भूमिका ठेवून आज आपली सहज बैठक लोकांची बोलावी गेट टुगेदर म्हणा किंवा स्नेह मिळेल म्हणा त्या निमित्ताने बोलवले पण खंत तर निश्चितपणे आहे की या मतदारसंघात मी लढलेला माणूस आहे साडेतीन लाख मत घेतलेलं ला आहे या मतदारसंघात माहीत असलेला माणूस आहे आणि तरी सुद्धा या सगळ्या भूमिकेमध्ये जितकं द्यायला पाहिजे तितकं महत्व वाय जेड कोण मिळत नसल्यामुळे निश्चितपणे उद्याच्या भूमिकेमध्ये अडचण होऊ शकते माझी खात्री आहे की सगळी मंडळी उद्याच्या मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याकरता आपले सगळे इगो आपले सगळे शाली हे सगळे बाजूला ठेवून निश्चितपणे निवडणुकीसाठी या सगळ्या गोष्टी करतील अशी मला खात्री आहे